नमस्कार, आज मी तुम्हाला mango pulp बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे हापूस आंबे घेतलेले आहेत. ते आता आपण याची पूर्ण अशी साल काढून घ्यायची. आता ही आंब्याची साल काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण ही आंब्याची साल काढून घेऊया. हे बघा, आता आपण ही साल काढून घेतलेली आहे. आता कापून घेऊ असं. हे बघा, आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आता हे बघा, हे पल्प ठेवण्यासाठी ही बा बॉटल आहे काचेची. मी चांगलं उकळत्या पाणी त्याच्यामध्ये घालून ठेवलं होतं आणि पूर्ण सुकवलेली आहे, कारण त्याच्यातले जंतू पूर्ण मेले पाहिजेत कुठे काचेवर असलेले. आता हे पूर्ण सुकी केलेली आहे, त्याला आता कसलाही काही म्हणजे पाण्याचा थेंबही जाता कामा नये. त्याच्यामध्ये आता हे पल्प मी भरून ठेवते. हे बघा, आता हे असं बॉटलमध्ये आपण भरतो ना, तेव्हा हे ही जागा अशी पोकळ दिसते ना, ती दिसता कामा नये, पूर्ण ती अशी भरून काढायची. हे बघा, असं हे अशी चमच्याने ती आतमध्ये ढकलून ढकलून ती पूर्ण अशी भरून काढायची, कारण बॉटल ही अशी पोकळ राहताच कामा नये आतमध्ये, त्याला हवा जाता कामा नये जरा आपण. हे बघा, आता अशी हे झाल्यानंतर ना आपण असं कपड्यानेही करू शकतो. हळूहळू हळूहळू असं करून घ्यायचं. हे बघा, हे असं, हे बघा, आता इथे थोडंसं राहिले ना, ती जागा भरून काढायची आपण पूर्ण. हे बघा, असे हे बघा पूर्ण भरलेली आहे आता. आता याच्यात आपण अजूनही भरून घेऊ, पूर्ण बॉटल पॅक भरायला पाहिजे. हे बघा, आता ही पूर्ण बरणी मी भरून ठेवलेली आहे.
परंतु ना इतकी आहे ना, ही इतकी बरणी आपण खाली खाली ठेवायची, कारण का आपल्याला त्याच्यावर झाकण लावायचं आहे. हे बघा, ह्या प्रकारचा मी एक पेपर, सिल्वर पेपर घेतलेला आहे. जर का आपल्याकडे असं पूर्ण झाकणामध्ये जर पेपर असला तर मग आपल्याला हे पेपर घालण्याची गरज नाही आहे, पण माझ्याकडे हे नाही आहे ना, म्हणून मी हा सिल्वर पेपर घातलेला आहे. आता हे आपण झाकण बंद करून घेऊ, एकदम पूर्ण बंद करायचा. आणि हे अशीच बॉटल जर का आपल्याला असं वाटलं तर आपण एक प्लास्टिकची पिशवी घेऊ शकतो, नाही घेतली तरी चालते. हे बघ, आता mango pulp बंद मी बॉ बॉटलमध्ये बंद करून ठेवलं आहे, हा तयार झालेला आहे. आता आपण फ्रीझरमध्ये ठेवू. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.